Maharashtra 04 मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आंबेडकर रोड इथे आलेलो आहोत. तरी आंबेडकर रोड इथे ठाणे मोटर वाहतूक सेवा संघ यांचे आज पदाधिकारी व कार्यकर्ते व ठाणे मोटर वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष, ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय यादव सर व सेक्रेटरी फतेसिंग राजपूत व उपाध्यक्ष नलावडे यांच्या उपस्थितीत आज आंबेडकर रोड ठाणे वाहतूक सेवा संघाच्या शाखेत वाहतूकदारांच्या विषयी, वाहतूकदारांना जे त्रास होतात त्याविषयी छोटेखानी मिटिंग घेण्यात आलेली आहे. तरी या ठाणे वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष विजय यादव साहेब यांचे आगमन झालेले आहे.
आलेल्या सर्व मंडळींचे यांचे हार्दिक स्वागत करतो. आपल्या वाहतूकदारांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते सर्वांचे, 100 गाड्या ज्यांचे आहेत त्यांना तोच त्रास आहे आणि एक गाडी मालक आहे त्याला तोच त्रास आहे. म्हणून मिटिंगचे विषय मी आपल्या ग्रुपवर टाकले होते. मिटिंगमध्ये विषय होते की सर्वात मोठा मुद्दा आहे पार्किंगचा. दिवसेंदिवस जे सगळे आपले टेम्पो स्टँड, लॉरी स्टँड आहेत ठाणे शहरामध्ये, ते सगळे आपल्या रस्त्यावरती आहेत, अधिकृत असून रस्त्यावरती आहेत. आम्ही संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी सांगितलं की आपल्या आजूबाजूला कुठे नगरपालिकेचे भूखंड असतील त्याची माहिती द्या, त्याचा पाठपुरावा संघटनेतर्फे केला जाईल, तुम्ही करा. तर त्या ठिकाणी पार्किंग, भविष्यात पार्किंगचा मोठा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे तुमचा ऑनलाईन फाईन आणि दंडाचा सर्वात मोठा. तर निकम त्यांनी मुद्दा मांडला की हा मुद्दा बरोबर आहे, त्यामध्ये टाकला जाईल की 50% फाईन त्यांनी माफ केलेली आहे. 3 महिने किंवा 4 महिन्यात लोक अदालत लावतात. पण तिथे विषय असा आहे की नवी मुंबईची फाईन नवी मुंबईला भरा, पुण्याची फाईन पुण्याला भरा, मुंबईची मुंबईला भरा, ठाण्याची ठाण्याला भरा. त्याला एक खिडकी योजना चालू करून ती एकाच ठिकाणी कुठेतरी आम्हाला फी भरण्याचं हे करा जावं, ही मागणी आपण संघटनेतर्फे करणार आहोत. म्हणजे व्हायला पाहिजे.
हे भूखंड आहे ते दाखवा. तर ते भूखंड कसे असतात, 5 टेम्पो उभे करायचे, 5 टेम्पो इथे, 5 टेम्पो, असे भूखंड आहे. आता जिथे आहे ना आम्ही तिथेच आम्हाला द्या थोडंफार हे करून, असं आपण पहिल्यापासून मागतो, ते मागा. त्यांचे भूखंड बघायचे, मग त्यांचे 5 गाड्या उभ्या करायच्या. ते 5 5 कुठे आहे ते आहे त्यांचे भूखंड कसे रिक्षा स्टँड सारखे आहेत.
त्यांच्या भूखंडच नाही त्यांच्याकडे, आहेत कुठं? कुठे आहेत? ते पण नाहीत ना,
हा, आता ते गेले समजा मागच्या वेळेस आपण गेलो होतो, आमचा एक आहे कुठे खेळ काढला, तिथे 5च गाड्या राहणार.
भूखंड आहेत कुठं? तिथे इमारती झाल्या, गार्डन जास्त झालं.
बाकी अजून बघा, रस्त्यावरती चालताना आपण स्वतः काही बरेच चालक मालक आहेत, त्रास काय आहे?
आमच्या नाक्यावरती पूर्ण अतिक्रमण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आता पार्किंगची मोठी समस्या झाली. आमच्या नाक्यावर 100 गाड्या होत्या पहिल्या, आता 10 गाड्या लावायला जागा राहिली.
एक लावली की
हा, आणि तसं नाही, कसं आहे,
आपण संस्थेसाठी काम करतो, तर संस्थेच्या माध्यमातून एक त्यांच्या सर्व साहेब, साहेब तुम्ही आपण चार लोकांनी साहेबांची मिटिंग घेऊ. साहेब, 12 महिन्याचे आम्ही तुम्हाला एक 50,000 रुपये देऊ लमसम. आम्हाला वर्षातून तुम्ही एक 25 मिटिंग आम्हाला द्या, दर महिन्याला दोन मिटिंग द्या. आपल्याला काय रोज भेटायचं नाही आणि आपल्याला काय रोज काम नाही. त्यांच्याकडनं जे ज्ञान आहे ते घेता येईल, आपल्या काही अडचणी ते त्यांना देता येईल. या गोष्टीत तुम्हाला कसं वाटतं ते बघा. तर तुमचं काय?
ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघ हे सर्व संलग्न नाके, हे सर्व वाहतूकदार बंधूंनो, आज आपण इथे मिटिंग घेतली त्याचं कारणच असं होतं की आंबेडकर नाक्यावर एक विषय आला आणि मग मी याला सांगितलं की बाबा सेक्रेटरी, इकडे तिकडे न मिटिंग घेता आपण आंबेडकर नाक्याच मिटिंग घेऊया आणि आपले सर्व एकजूट पण दिसेल आणि आपली ताकद पण दिसेल. लोकांना काय वाटतं, चार तोंड असली की लोक त्या बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलतो, पण जेव्हा एकजूट होते ना तेव्हा लोकांच्या मध्ये थोडा वेगळा अर्थ निघतो. त्यामध्ये विषय हा आंबेडकर पार्किंगचा, त्यासाठी आपण एक सहा लोकांची कमिटी तुमच्या नाक्यावरची मला सहा लोकं द्या की जे मला पेपर प्रोव्हाइड करतील. आणि माझ्याकडे आपला आता जसं देवेंद्र सिंग म्हणाले की वकील, तर आपल्याकडे संघटनेकडे वकील आहे, बिना पैशाचा आहे, कुठल्याही कामाला तो आपल्यासाठी कधीही रात्री येतो, त्यामुळे त्याचा विषय नाही आहे. फक्त ती जी पुरं पेपरचं जे वर्किंग आहे ते तुम्ही करून आमच्याकडे फाईल आणून द्या. त्यानंतर त्या वकिलाला बोलवतो, एक मिटिंग घेऊ, त्यानंतर मग आपण पुढची क्रिया चालू करू. कलेक्टर आपलेच आहेत, चांगले परिचयाचे आहेत, CM आपले आहेत, काही घाबरू नका. असे अतिक्रमण होतात तर त्यासाठी खूप काही मार्ग आहेत. मीडिया आपल्याकडे चांगलं माध्यम आहे. कधी पण असं वाटलं बांधकाम चालू झालं की लगेच सकाळी चार मीडियावाले बोलवलं की 10 मिनिटाचं काम आहे, आयुक्तांच्यापर्यंत पोचतं. त्यासाठी कुठला अध्यक्ष कुणाची गरज लागत नाही. हे डोक्याचा आमच्या सहा मिटिंगा झाल्या, पोलीस स्टेशनपासून ट्रॅफिक DCPपासून सर्वांच्या मिटिंगा झाल्या. त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही तुम्हाला मदत करतोय. आणि ऑफिस थोडं थोडं अस्तित्व निर्माण करा. आणि तुम्हारे नाके का तो हो गया, अभी कोई प्रॉब्लम नहीं है, बराबर है. तुम्हारा भी नाका उधर ज्वाइन किया आगे, अभी पार्किंग का तुम्हारा पार्किंग हो गया ना उधर कुछ? हाँ. आता राहिला राबोडी नाक्याचा पण पार्किंगचा विषय नाही. राबोडी नाका कोण आहे का? राबोडी का, राबोडी में कैसा है अभी पार्किंग का? ओके है ना, प्रॉब्लेम नहीं. आता माझा आता राहिला फक्त प्रश्न आंबेडकर नाक्याचा, तर आपण तो पण मार्गी लावू, बरोबर है. मुंब्रा में क्या प्रॉब्लम है अभी? नहीं नहीं, सुनो, शिंदे साहब का बैनर लगाने का, कुछ करने का नहीं, किसको पूछने का नहीं. मैं आपको क्लियर बताता हूँ क्या होता है. पॉलिटिक्स हो जाता है, फिर अपना नुकसान हो जाता है. सब नेता का डालो, कुछ फर्क नहीं पड़ता अपने लिए सब सारखे है. यूनियन आप नहीं होना, सीट बेल्ट नहीं रहेगा तो अलाउ ही नहीं है, हाँ, क्योंकि अपना बॉडी में लिखा है open body, close body. RC में देखो आप, दोनों कैटेगरी देखो.
कैटेगरी के ऊपर, उसके ऊपर वो डिपेंड करता है. इसके लिए आरसी बुक में लिखते टाइम देखो, आता नवीन आणखीन एक डोक्यात ठेवा, तुमची गाडी जर कंटेनर बनवत असेल तर क्लोज बॉडीचं तुम्ही आरसी बुक घ्या. इन्शुरन्स पासिंगला तुम्हाला प्रॉब्लेम होतोय. आपले एजंट फक्त पेपर टाकतात आणि पटापट आरसी बुक आणून देतात. त्याच्यामध्ये ना क्लोज बॉडी लिहिलेलं असतं ना ओपन बॉडी लिहिलं. ओपन बॉडी म्हणजे काय, जे आपण पडदे बिडदे लावतो ती ओपन गाडी, आणि क्लोज कंटेनर म्हणजे ते क्लोज कंटेनरची एंट्री करा. ॲक्सिडेंटवाले परत म्हणतात तुम्हाला ओपन लिखा है और आपका क्लोज कंटेनर कैसा बन गया. इंश्योरेंस में वो छोटा छोटा चीज़ निकालता है. तो पासिंग करते टाइम अपने एजेंट को बोलो इसको क्लोज कंटेनर है तो क्लोज कंटेनर का एंट्री करो. वेट का जो है ट्रक टर्मिनलचा आंबेडकर नाका झाला, माजिवडा पार्किंगचा विषय झाला, तो पण तिकडे मार्गी लावलाय. RTO passing ठाण्यात आणायचा तो विषय पण आपला एक महिन्याच्या आत सर्व मिटिंगा झाल्या, सर्व आम्ही लोक गेलो होतो. मॅडमने पाठपुरावा स्वतः केला, कारण तिला ती ठाण्यामध्ये काहीतरी करून दाखवायचं. तर म्हटलं पहिले हे काम करा, कुठलं आमच्या लोकांना जो त्रास होतोय तो पहिला बंद करा. आम्ही इथनं कल्याणपर्यंत जायला मोकळं नाही. त्याच्यानंतर ऑनलाईन फाईनचा तुम्हाला आता सांगितलं 50% माफ होतोय आणि जो तुमचा चुकीचा फाईन आहे त्याच्या प्रिंट काढ, 1 रुपया जाईल. सायबर कॅफेमध्ये गेला ना तुम्ही, जर ते नंबर टाकला ना चेसी नंबर, तर पटापट प्रिंट काढून देतात. आणि ते कॉपी तुम्ही अटॅच करा, तुम्हाला नाही समजलं बटू सिंगला आणून द्या. हां, आनंदाची बातमी सांगितलं. खारेगावचा जो टोल नाका होता तिथे ब्रिजचं काम संपत आलंय. आपली मागणी होती की साहेबांना आपण बोललो होतो की साहेब इथे मला असं वाहनतळ बनवा, एक मुख्यमंत्र्यांची एक निशाणी राहिली पाहिजे अद्ययावत. म्हणजे तिथे तुम्हाला parking, hotel, spare part, A to Z सुविधा. येऊन टाटाची पण मी तिथं छोटे छोटे कामं आहेत, बाथरूम, टॉयलेट सर्व ते अद्ययावत. तिथं तुम्हाला ड्रायव्हर गेला ना तर 50 रुपये तो रात्रभर झोपला पाहिजे. उशीर ट्रकमध्ये तिथं वाहतूकदारांचा विषय येतात. तिथं आम्ही तुम्ही जरी तुम्हाला म्हणून व्हॉट्सअप ग्रुपवर आला ना तुम्हाला कळेल बाबा हे लोक काय करतात. लोकांना काय वाटलं हे आहेच नाही अस्तित्व, हा राहिलंच नाही, असं नाही आहे. वेळोवेळी रजपूत ॲक्टिव्ह असतो, हा ॲक्टिव्ह असतो, सर्व संघटनेचे सर्व पाटील लगेच ॲक्टिव्ह होतात. कुणाला त्रास झाला की लगेच ॲक्टिव्ह होतो आम्ही. असं काही नाही की काय काय होतंय आता जागेचा जरा तिथं अभाव कमी असल्यामुळं मिटिंगा तिकडे होत नाही. पण आता ठीक आहे, आपल्याला आहेत नाके, प्रत्येक नाक्यावर करू मिटिंगा. तिकडे माजिवडा नाका सक्षम आहे इकडे.
ठाणे वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष माननीय विजय यादव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज आंबेडकर रोड येथे छोटेखानी मिटिंग जाहीर करण्यात आली होती. तरी ते ड्रायव्हर व चालक मालक यांना मिटिंग संबोधित करण्यात आलेलं आहे. तरी ही मिटिंग इथं समाप्त होत आहे. हा ठाणे महाराष्ट्र 04 news, Ambedkar road, Thane.